आज आपण बनवणार आहोत पालक दाल. त्याच्यासाठी मी पालक ही अशी साफ करून घेतली, बघू शकता. त्याचं हे पुढचं जे डेट आहे ते काढून घ्यायचे आणि पानं अशा प्रकारे साफ करून घेऊ शकता. ही मुगाची डाळ मी दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलेली, बघू शकता. डाळ बनवायच्या अगोदर मुगाच्या डाळीला दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायची. त्याच्यानंतर कुकरला तीन शिटी मारून शिजवून घ्यायची डाळीला. मुगाची डाळ आता शिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पालक पण मी बॉईल करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी कांदा घेतला आहे थोडासा चिरून, त्याच्यानंतर थोडं अद्रक घेतलं आहे टेचून आणि हे लसणीच्या फोडी घेतल्या टेचून, थोड्या हिरव्या मिरच्या, थोडासा टोमॅटो, कढीपत्ता आणि हे फोडणीसाठी तेल, हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, जिरं आणि थोडंसं हिंग. गॅस चालू करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती मी कढई तापत ठेवलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल ॲड करणार आहे. अशा तऱ्हेने तेल तापलेलं आहे. आता आता त्याच्यामध्ये हे मी लसणीच्या फोडी टाकणार आहे. त्याच्यानंतर मिरची टाकणार आहे मी याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण जिरा असा घेतो ना आपण, तर हातामध्ये थोडासा असा क्रश करायचा, त्याच्यानंतर टाकायचा, त्याची टेस्ट खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि कांदा ॲड करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी जी हिंग आहे ती टाकून घेऊया. त्याच्यानंतर हा थोडासा टोमॅटो आहे तो ॲड करून घेऊया.
गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा. आता आपण ह्याच्यामध्ये हळद, थोडा अद्रकचा तुकडा आणि मीठ टाकून घेणार आहोत. प्रॉपर असं हलवायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पा पालक आपण बॉईल केले ती आपण टाकून घेऊया. आणि आता ही जी डाळ आहे ती आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा. आता आपण हे प्रॉपर मिक्स करून घेऊया. अशा तऱ्हेने डाळ आपण आता प्रॉपर मिक्स केलेली आहे, झालेली आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पाच मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवून घ्यायचं. पाच मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण डाळ चेक करूया. आपली मुगाची डाळ पालक डाळ रेडी झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता, मस्त असा पिवळसर कलर आलेला आहे त्याला. प्रॉपर अशी हलवून घ्यायची तिला डाळीला.